दारी अक्षतांनी शरण घेतली होती आणि तिला वाटलं होतं की देवाच्या दारी माझे दुःख, माझ्या वेदना दूर होतील. पण तिला हे माहीत नव्हतं की या देवाच्या दारी पुजाऱ्यांचे सोंग घेतलेले काही नराधम तिच्यावरती टपून बसले असतील आणि तिच्या एकटेपणाचा, तिचं मानसिक स्वास्थ्य बिघडलेलं, मानसिक तिची जी अस्वस्थ होती त्याचा गैरफायदा असे कोणी नराधम घेतील हे तिला क्षणभरही वाटलं नसेल. मात्र त्या दिवशी त्या नराधमांनी तिचा घात केला, तिचे हाल केले आणि तिची निर्घृणपणे हत्या केली. आपल्या कुठल्याही समाजात, म्हणजे फक्त आपल्या समाजात नाही, आपण सगळे देवा धर्माला मानणारी लोक आहोत. तर अशा वेळी आपल्या त्या ताईवरती जे देवाच्या दारी जो अन्याय झाला त्याच्याने तो अन्याय, ती हत्या फक्त अक्षताची झाली नाही, ती हत्या आपल्या विश्वासाची झाली, आपल्या श्रद्धेची झाली, आपल्या आस्थेची झाली. आणि कुठेतरी आपल्या विश्वासाला, आस्थेला तडा देणारे, आपल्या अक्षताला आपल्यापासून हिरावून घेणारे जे नराधम आहेत, या नराधमांना तातडीने फाशीची शिक्षा झाली पाहिजे. त्यासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. आणि त्याचबरोबर ते कसं होईल, पोलीस त्यांचं काम करतायत. नवी मुंबई पोलिसांनी फार जातीने लक्ष घालून या प्रकरणामध्ये लक्ष घातलेलं आहे, ते सहकार्य करतायत. त्यांनी सहकार्य केल्यामुळेच ज्यांनी तिची तक्रार नोंदवण्याला उशीर केला त्या ज्या उपनिरीक्षक आहेत मीना वराडी यांचं निलंबन तातडीने आयुक्त साहेबांनी केलं, त्याबद्दल आपण सगळे त्यांचे ऋणी असलो पाहिजे. त्याचबरोबर ज्या सासरच्यांनी तिच्यावर अत्याचार केला, अन्याय केला, त्यांना सुद्धा पोलीस कस्टडी आणि आता जेलची कस्टडी दाखवण्यात आलेली आहे, त्यासाठी सुद्धा पोलिसांनी सहकार्य केलं, त्याबद्दलही आपण त्यांचे ऋणी आहोत. मात्र ज्यांनी तिला आपल्यापासून हिरावलं, तिच्यावरती जे दुष्कृत्य केलं, त्या नराधमांना मात्र फासावर लटकवल्याशिवाय आपल्याला शांत बसायचं नाही. मात्र आपल्या वेदना, आपली व्यथा आपल्याला सनदशीर मार्गाने, शांततेच्या मार्गाने आपल्याला शासनापर्यंत पोचवायचं आहे. आणि मला सांगायला समाधान वाटतंय की आपल्या ज्या वेदना आहेत या शासनापर्यंत पोचतायत. आपले जे सर्व नेते आहेत त्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून त्या वेदना शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याबद्दलही आपण त्यांचे ऋणी आहोत. त्यामुळेच काल सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी राज्य सरकारच्या माध्यमातून सूचना देण्यात आल्या की जे वरिष्ठ वकील आहेत ॲडव्होकेट श्री उज्ज्वल निकम साहेब, ज्यांचा ट्रॅक रेकॉर्ड अगदी 100%चा आहे, त्यांना सरकारी वकील म्हणून आपल्या या अक्षता प्रकरणामध्ये नेमणूक करण्याची सूचना सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर तपास पूर्ण झाल्यावरती तातडीने जे जलद गती न्यायालय आहे, फास्ट ट्रॅक कोर्ट आहे, त्या चालवण्याच्या सूचना, त्या चालवण्याचे आदेश सुद्धा सन्माननीय मुख्यमंत्री कार्यालयातून देण्यात आलेले आहेत. या तुमच्या
जे नराधमान आहेत त्यांना लवकरात लवकर फाशी झालीच पाहिजे ही माझी विनंती. आणि जी लोक आहेत ज्यावेळी आम्हाला सहकार दिला, ज्यावेळी मला मदत केली, त्यांचा माझ्या मनापासून खूप खूप आभार. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, झालीच पाहिजे.
आता पुढच्या टप्प्यामध्ये माझी
सर्वांनी आता सांगितलेलंच आहे, नवी मुंबईकरांच्या काय भावना आहेत. मला वाटतं इतक्या किलोमीटर चालून आल्यानंतर नवी मुंबईकरांमध्ये या घटनेनंतर काय राग आहे तो शांततेच्या मार्गाने सुद्धा किती तीव्रपणे पोहोचवला जातो हे नवी मुंबईकर म्हणून आपण आज परत एकदा सिद्ध केलंय. त्या दिवशी राजूदादांना घेऊन आम्ही घरी सुद्धा गेलो होतो आणि त्याच दिवशी आदरणीय राजसाहेब ठाकरे यांची सकाळी बांद्राला बैठक होती. त्या बैठकीमध्ये सुद्धा राजूदादा आणि मी हा विषय आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या कानावर घातलेला आहे. उज्ज्वल निकमांची नियुक्ती निश्चितच होईल, पण आज जो लढा आपण सगळ्यांनी सुरू केला गेल्या काही दिवसांपासून, या नराधमाला जोपर्यंत फाशी होत नाही तोपर्यंत हा लढा सुरूच राहणार आहे. आणि या लढ्यामध्ये एक सैनिक म्हणून, या कुटुंबातले सदस्य म्हणून आणि अक्षताचे भाऊ म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आम्ही कायमस्वरूपी आपल्या सोबत आहोत, या लढ्यासोबत आहोत. आदरणीय राजसाहेबांच्या माध्यमातूनही राज्यस्तरावरती या विषयाचा जो काही पाठपुरावा असेल तो सुद्धा लवकरात लवकर करून, त्या दिवशी मी अक्षताच्या सगळ्या कुटुंबालाही सांगितलं की आदरणीय राजसाहेब ठाकरे सुद्धा या कुटुंबाची भेट घ्यायला लवकरच या नवी मुंबईत येतील आणि तोच धीर, तोच दिलासा एक भाऊ म्हणून जो दिला पाहिजे तोच आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून या कुटुंबाला नक्की दिला जाईल, एवढीच एक खात्री या ठिकाणी देतो. आणि अत्यंत जड अंतःकरणाने अक्षताला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आणि संपूर्ण परिवाराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
उपस्थित शोकाकुल बंधू भगिनींनो, आपल्या शहराची कन्या म्हणजे सगळ्यांचीच मुलगी अक्षता हिच्या जीवनामध्ये जी घटना घडली ही खरं म्हणजे लांछनास्पद आहेच, परंतु त्या गोष्टीचा जितका धिक्कार करावा तितका तो कमी आहे. ज्या दिवशी घटना घडल्यानंतर नवी मुंबईचे पोलीस आयुक्त, ठाण्याचे पोलीस आयुक्त, दोन्ही पोलीस आयुक्तांच्या बरोबर मी दूरध्वनीवरून बोललोच, परंतु संजू नाईक, संदीप नाईक स्वतः स्वतः व्यक्तिशः जाऊन ठाण्याचे आयुक्त श्री डुमरे आणि आपल्या इकडचे श्री भारंबे साहेब आणि त्यांच्या सर्व DCP, ACP, crime PI सर्वांशी कुठल्याही प्रकारचा तपास करताना कुठलीही एखादी गोष्ट नजरअंदाज होऊ नये की जेणेकरून त्या लोकांना जामीन मिळण्याकरता ती बाब कारणीभूत ठरेल. आणि मला सांगायला एक प्रकारे समाधान वाटतं की पोलीस यंत्रणेनं ते डायघरचं असो की नवी मुंबईतल्या सागरी पोलीस स्टेशनचं असो, त्याने अतिशय बारकाईनं तपास चालू ठेवलाय, योग्य ती कारवाई केलेली. पुण्याला 20 तारखेला एकत्र असताना ॲडव्होकेट उज्ज्वलजी निकम यांशी मी स्वतः बोललो आणि त्यांनी सांगितलं की माननीय गृहमंत्र्यांच्या माध्यमातून डीजीना त्या ठिकाणी सांगितलं तर त्या ठिकाणी माझी नेमणूक होईल आणि मी स्वतः अतिशय सद्भावनेतून या प्रकरणाकडे बघणार आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेना मी पत्र दिलंच, उपमुख्यमंत्र्यांनी गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीसांना दिलं, अजितदादा पवारांना दिलं आणि त्यांना मी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये अक्षताला मिळालेला न्याय हा भविष्यकालच्या अशा दुष्कर्म करणाऱ्या लोकांना तो एक इशारा असणार, ती भीती निर्माण होणार आहे. खरं म्हणजे आज हजारोच्या संख्येने अतिशय शिस्तबद्ध शोकाकुल भावनेतून कोपरखैरण्यामधून आपण शिवाजी चौकापर्यंत आलो. या ठिकाणी धर्म, जात, पंथ, वर्ण, वर्ग आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन वेदनेकरता त्या ठिकाणी सर्वजण एकत्र आलेले. हे दुःख कुठल्या एका समाजाचं, जातीचं, पंथाचं नाही, हे आपल्या भावनेचं आहे, आपल्या आस्थेचं आहे. आणि म्हणून भविष्यकालामध्ये मी याचा पाठपुरावा करेनच.
निलेश पाटलांकडे मी सगळे दिलेले पत्रव्यवहार सगळे दिलेलेच आहे, परंतु या 2-4 दिवसामध्येच माननीय गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडून डीजीच्याकडे तसं पत्र जाऊन उज्ज्वल निकमांची त्या ठिकाणी नेमणूक होईल आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये न्याय उशिरा मिळणार असेल तर त्याला अर्थ नाही, न्याय लवकरात लवकर मिळाला पाहिजे. आणि मी विश्वासाने सांगतो, मगाशी उज्ज्वल निकमांच्या बुद्धी कौशल्याचं या ठिकाणी वर्णन करताना सांगितलं, 99% त्या ठिकाणी यशस्वी केस लढवण्यामध्ये त्याचा हातखंडा आहे. या ठिकाणी अक्षताला न्याय हा समाजातल्या भविष्यकाळच्या सगळ्या बहिणींना ते अभय असणार आहे. आणि म्हणून ज्या भावनेतून आपण या ठिकाणी जमलात, खरं म्हणजे ही आपली कर्तव्य भावना आहे. भविष्यकाळामध्ये आता काल 2 दिवसापूर्वी उरणला प्रकार घडला. हे प्रकार म्हणजे आपल्या शहरातले, आपल्या जिल्ह्यात, आपल्या राज्यात, आपल्या देशात आणि जगाच्या पाठीवर सुद्धा अशा प्रकारचा अत्याचार करणारा माणूस त्या कायद्याच्या कक्षेतून सुटता कामा नये. याकरता आपण सतर्क राहिलं पाहिजे. ज्या सगळ्या विविध पक्षाच्या लोकांनी ज्या भावना व्यक्त केल्या त्या भावना या अक्षताला न्याय देण्यासाठी निश्चितपणे कारणीभूत ठरतील. आणि आपण सगळ्यांनी 1 मिनिट उभं राहून अक्षताला श्रद्धांजली वाहावी अशा प्रकारची विनंती करतो.